नंदुरबार तालुका विधायक समिती बाळासाहेब ठाकरे माध्यमिक विद्यालय शेजवा शाळेत सुंदर उल्हास नवभारत साक्षरता मेळावा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला सुंदर दे बीट अंतर्गत सुंदरदे केंद्रातील व पिंपळोद केंद्रातील येणाऱ्या जिल्हा परिषद मराठी शाळा खाजगी प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा यांचा शिक्षण विभाग पंचायत समिती नंदुरबार अंतर्गत उल्हास केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता मेळाव्याचा कार्यक्रम घेण्यात आला उल्हास नवभारत साक्षरतावर आधारित शैक्षणिक साहित्य विज्ञान साहित्य विद्यार्थी उपयोगी शैक्षणिक साहित्याची साहित्या, साहित्या मांडणी करण्यात आली होती या मेळाव्याला सुंदरदे केंद्राचे अठरा पिंपळोद केंद्राचे सतरा असे एकूण पस्तीस शैक्षणिक साहित्य ठेवण्यात आले होते आलेल्या अधिकाऱ्यांनी व प्रमुख पाहुण्यांनी मेळावा ठेवण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याच्या स्टॉलला भेटी देऊन मांडण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याचे विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे मान्यवरांनी कौतुक केले सदरील मेळाव्यातील साहित्याचे परीक्षकांनी परीक्षण करून विज्ञान साहित्यामधून प्रथम क्रमांक चेतन माळी आदर्श विद्यालय सुंदरदे द्वितीय क्रमांक समाधान पाटील संत दगा महाराज विद्यालय उमरदे बुद्रुक तृतीय क्रमांक तेजस नाईक माध्यमिक विद्यालय शेजवा हरिश्चंद्र वसावे जिल्हा परिषद मराठी शाळा तगाईपाडा यांना देण्यात आला तर उल्हास नवभारत साक्षरता गणित साहित्यामध्ये प्रथम क्रमांक रोहिणी पाटील सुवर्णा भामरे जिल्हा परिषद मराठी शाळा द्वितीय क्रमांक कपिला पतिंगे जिल्हा परिषद मराठी शाळा शेजवे तृतीय क्रमांक राजेंद्र शिरसाट माध्यमिक विद्यालय उमरदे बुद्रुक रामानंद बागले माध्यमिक विद्यालय शेजवा यांना देण्यात आला तर शैक्षणिक साहित्य विद्यार्थी उपयोगी गटामधून प्रथम क्रमांक रोहिणी बावीसकर जिल्हा परिषद मराठी शाळा राजापूर द्वितीय क्रमांक कविता बोरसे जिल्हा परिषद मराठी शाळा रतनपाडा तृतीय क्रमांक रवींद्र पाटील अरुणा साळवे जिल्हा परिषद मराठी शाळा डाकणपाडा यांना देण्यात आला सर्व विजेत्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कला शिक्षक आनंदराव पवार विजय पवार यांनी केले तर आभार केंद्र प्रमुख हिरामन वाघ यांनी मांडले सदरील उल्हास नव साक्षरता प्रवीण अहिरे माध्यमिक शिक्षण अधिकारी श्रीमती वंदनाताई वळवी प्राथमिक शिक्षण अधिकारी युनस पठाण प्राथमिक उपशिक्षण अधिकारी भावेश सोनवणे योजना उपशिक्षण अधिकारी निलेश पाटील गशी नंदुरबार डॉक्टर सचिन गोसावी विस्तार अधिकारी सुंदर देवीट हिरामनवाघ केंद्रप्रमुख पिंपळो लिलाधर सुंदरदेव विद्यार्थी सुंदर येणाऱ्या गावातील उल्हास नवसाक्षरता स्वयंसेवक परिसरातील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज बीटस्तरीय उल्हास नव मेळावा इथे उत्साहात पार पडतोय उद्घाटन आणि विरक्षरांना साक्षर करण्यासाठी सुलभतेने त्यांना साक्षरता मिळवण्यात जे शैक्षणिक साहित्यात तिथं स्टॉल्स भरपूर लावलेले आहेत शिक्षकांनी अशी भरपूर मेहनत घेतलेली आहे यापूर्वीचं प्रास्ताविकामध्ये सांगितलं आहे की जे उद्दिष्ट होतं ते आपलं शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे परंतु येणाऱ्या काळात देखील दोन हजार सत्तावीसपर्यंत आपल्याला शंभर टक्के साक्षरता मिळवून दृष्टिकोनातून जे काही चालू आहेत मला नक्कीच खात्री आहे की शंभर टक्के साक्षरता आपल्या या अंतर्गत प्राप्त होईल आज सुंदरते पीठाचा केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत उल्लास मेळावा आयोजित करण्यात आला होता या प्रसंगी ब्रीटस्तरीय विज्ञान प्रदर्शन तसेच शिक्षकांनी स्वयंनिर्मित तयार केलेलं शैक्षणिक साहित्य याचं देखील प्रदर्शन ठेवण्यात आलं होतं बिटातील एकूण छत्तीस शाळांनी भाग घेतला आणि अतिशय चांगले आणि दर्जेदार साहित्य आणि उपकरणं या ठिकाणी मांडण्यात आणली होती त्यापैकी विज्ञान प्रदर्शन गटातून तीन शेक्ष शिक्षक स्वयंनिर्मिती साहित्य गटातून पाच आणि उल्हास साहित्य गटातून तीन अशा विजेत्यांना आम्ही पारितोषिक वितरण के केलं आहे आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा आणि रहा अपडेट